दिनांक एक किंवा दोन सप्टेंबर रोजी सोलापुरातील होम मैदानावर महिला सशक्तीकरण अभियान अंतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना वचनपूर्ती सोहळा होणार आहे.
जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयोजित मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान पूर्वतयारी आढावा बैठकीत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद हे मार्गदर्शन करत होते. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, उपजिल्हाधिकारी महसूल अमृत नाटेकर, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, अतिरिक्त महापालिका आयुक्त संदीप कारंजे, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक सुधीर ठोंबरे, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी आर बी काटकर, जिल्हा परिषदेच्या महिला व बालविकास विभागाचे जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रसाद मिरकले, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता संजय माळी, पोलीस उपाधीक्षक गृह विजया कुर्री, पोलीस उपायुक्त वाहतूक सुरेश खिरडकर, जिल्हा प्रशासन अधिकारी नगरपालिका वीणा पवार, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दत्तात्रय गावसाने, तहसीलदार श्रीकांत पाटील यांच्यासह अन्य संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद पुढे बोलताना म्हणाले की, मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानांतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना वचनपूर्ती सोळावा कार्यक्रम सोलापूर शहरातील होम मैदान इथं घेण्याचं नियोजित आहे. या अनुषंगानं सर्व शासकीय यंत्रणांनी त्यांच्यावर सोपवण्यात येत असलेली जबाबदारी अत्यंत काळजीपूर्वक आणि परस्परात समन्वय ठेवून पार पाडावी. या मेळाव्यासाठी किमान पंचवीस ते तीस हजार महिला लाभार्थी संपूर्ण जिल्हाभरातून तालुकानिहाय आणण्याचं नियोजन करण्यात येणार आहे. त्यासाठी आवश्यक असलेल्या चारशे बसेसची व्यवस्था राज्य परिवहन महामंडळानं करावी. या मेळाव्यासाठी येणाऱ्या महिलांसाठी जेवण, पाणी आणि अनुषंगिक व्यवस्था जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांनी करावी. सार्वजनिक बांधकाम विभागानं पावसाळी परिस्थिती पाहता योग्य मंडप आणि अनुषंगिक व्यवस्था योग्य पद्धतीनं करावी, असे निर्देश त्यांनी दिले. या ठिकाणी येणाऱ्या लाभार्थ्यांसाठी किमान दोनशे पन्नास मोबाईल टॉयलेटची व्यवस्था करावी. महापालिकेनं शहरातील स्वच्छतेबरोबरच होम मैदानाचीही स्वच्छता करून घ्यावी. पार्किंगची व्यवस्था पोलीस विभागानं पाहावी. तसंच कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी योग्य नियोजन करावं. सर्वप्रथम सर्व विभाग प्रमुख आणि त्यांच्या अधीनस्थ सहकारी अधिकाऱ्यांचे आदेश काढून घ्यावेत. निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांनी कामकाजाच्या सोयीसाठी अनुषंगिक समित्यांचं गठन करून प्रत्येक समितीला जबाबदारी सोपवावी, असंही जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सूचित केलं.